हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी इथं मस्त संध्याकाळचे 5 वाजले होते आणि मी वीराला घेऊन बाहेर आलेलो होतो आणि बाहेरचा व्ह्यू वीराला दाखवत होतो. तिला म्हणत होतो की बघ या ठिकाणी कसं असं भारी वातावरण झालं आहे, सूर्य मावळला आहे आणि ते किरणांनी सगळं ढग असं सोनेरी सोनेरी दिसू राहिले. का रे वीरा? तर वीरा मस्त माझ्यासोबत बसून म्हणजे माझ्याकडं राहून आणि ते सगळं बघत होती. आणि त्याच्यानंतर इथं कांदे पण लावलेले होते आणि वातावरण तेवढं खूप असं छान झालेलं होतं. आणि संध्याकाळचे 6 वाजल्यामुळे सगळ्या लाईटी वगैरे चालू केल्या होत्या. आणि वीरा मी जे बोलायचो ते वीरा फक्त कॅमेऱ्याकडे बघायची, काहीच करीत नव्हती. तर ते आटोपल्यानंतर आमचं बाहेर जायचं ठरलं जेवायला. तर आजीसोबत वीरा मस्त नटून थटून निघाली होती आणि पप्पा पण आले होते. पप्पांना बाहेर जायचं म्हणलं की काय दुकान बंद करून लगेच हजर. आणि इथं अशीच चालू होतं वीरासाठी जेवायचं, दूध बनवायचं काम. आणि वीरा बाबासोबत आणि आजीसोबत खूप मस्ती करत राहते सारखी. आणि आता मी ओव्हर व्हॉइस करतोय पण वीराचं सारखं चाललंय वाजवायचं, हे कर ते कर. तर आता इथं वीराचं आवरून वीरा निघाले आजीकडे आणि ती कोणाकडेच जात नव्हती. मस्त आजीला म्हणायची तुझ्याकडे थांबायचं आहे. तर वीराला बाबा आजीच्या गळ्यातली सारखं ते सोन्याचे हे पाहायचं असतं, ते मंगळसूत्र ओढत असती आजीचं. आणि त्याच्यानंतर आम्ही आवरून सगळं आशूचं वगैरे आवरून निघालो होतो हॉटेलला. पण आता हॉटेलला जायचं म्हणलं कसं की लगेच सगळ्यात पुढाकार असतो मॅडमचा हॉटेलला जायचं म्हटल्यावर, कारण आता स्वयंपाक करायची गरज पडत नाही हॉटेलला गेल्यावर, सगळं आयतं भेटत असतं ना. त्याच्यामुळे हॉटेलला काय कोणी पण जायचं म्हटलं की लगेच तयारच असतं. तर आमचं आवरून सावरून फायनली आम्ही गाडीकडे निघालो आणि घराला लॉक केला आणि गाडीत जाऊन बसलो. आणि गाडीत बसल्यावरती काय की सगळे पहिले वीरा पहिले आजीजवळ जाऊन बसली. तिला आशू पुढं घेत होती पण ती आली नाही. तिला आजीच पाहिजे असती कुठं जायचं म्हणल्यावर पहिलं आजीजवळ जाऊन बसणार. आपण किती जरी पुढं घेतलं तरी येणार नाही. आणि पाठी मागूनच मग मला बाय करणार, हाय करणार, जे काय आहे ते, पण पुढं नाही येणार, आजीजवळच. आजीनं सांगितलं की चल आता यांना तर थोडंसं बाय बाय कर, हे कर ते कर, लगेच ती सगळ्या गोष्टी तिला समजतात आणि लगेच करते. हे बघा आता तुम्ही आजीला आजी तिला बोलते की बाय बाय कर, लगेच ती बाय बाय करणार. कुठे चाललं विचारते आजी तिला, बाय बाय कर म्हणते. मग ती शेवटला बाय बाय करते सगळ्यांना. आणि आम्ही निघतो हॉटेलला. हॉटेलला गेल्यावर तर खूपच मज्जा आली, आशूची खूप मज्जा आली तिथं. तर फायनली आम्ही ना शिर्डी हायवेवरती इथे एक साईमाया हॉटेल आहे, या ठिकाणी पोचलो. तिथं पोचल्यानंतर तर वीरा निम्म्या रस्त्यातच झोपून गेलेली होती. तर आशू आणि मी पुढे जातो. पुढे गेल्यानंतर आशूचं असं डिसाईड नसतं की कुठं बसायचं, कुठं कुठं हे म्हणजे कुठं बेटर राहील बुवा. तर आशू म्हणे इथं वरतीच बसू.
तर हे आमचं चालू असतानाच वीरा अचानक उठते आणि वीरा उठल्यानंतर तिला असं वाटतं की हा मी कुठं आले इकडे, कारण ती गाडीत झोपलेली होती आणि इकडे अचानक उठल्यामुळे तिचा चेहरा डायरेक्ट कावरा बावरा झाला आहे. विचार करत होती ती का मी इकडे कशी काय आले डायरेक्ट, मी तर गाडीत झोपलेली होते. तर वीरा बघतच असते. तर आमचं चाललेलं असतं आशूचं, इथं बसायचं का खाली बसायचं, इथं बसायचं की खाली म्हणजे गार्डनमध्ये बसायचं. खाली बसायचं कारण म्हणजे असं की थंडी खूप होती आणि थंडीमुळे ना तिथं मस्त आहे ना जाळ केलेला होता, शेकोटी केलेली होती. शेकोटीच्या शेजारीच टेबल होता, टेबलाजवळ आम्ही बसणार होतो. तर मस्त असं तिथं गरमी पण होती, त्याच्यामुळे मम्मीला पप्पाला म्हणलं आपण तिथंच बसूया. मस्त आम्ही तिथं बसलो आणि मस्त आनंद घेतला, एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर आशूला काय राहवलं नाही तिथं बसून. आशू म्हणे जरा आहे ना आपण आहे ना आता चक्कर मारू म्हणे हॉटेलला. जसं काय आशूला आता नवीन हॉटेलला टाकायचं या बघून लगेच आपण दुसरीकडे टाकू असं आशूच्या डोक्यात. पण नाही म्हटलं चला आपण आता एक फेरफटका मारू.
विराला कसं वाटलं हॉटेल विचार. हा, हॉटेल कसं वाटलं विरा?
आणि मग आम्ही जरा गेलो हॉटेलच्या जरा साईडला गार्डनला, इकडे जरा चक्कर मारून बघितला कसं काय हॉटेल, काय डेकोरेशन केलेलं आहे.
आजीकडे थांबायचंय पप्पा, तुम्ही घेऊन गेले मग काय करायचं?
तर आशू जरा फिरत होती इकडे तिकडे बघत होती. म्हटलं चला आपण पण बघूया, आपल्याला कुठे पैसे द्यायचे बघायला.
मस्त आहे हॉटेल, छान आहे.
तर मी पण चक्कर मारला तिच्यासोबत. तर त्या पुढं गेल्यानंतर मस्त अशी साईबाबांची डेकोरेशन केलेली मूर्ती होती.
ए आशू, ए तुला ए इथं इथं दर्शन घेऊन टाक.
मी पण तिला बोलून घेतलं, म्हणलं हे बघ इथंच दर्शन घेऊन टाक साईबाबांचं, पुढे जायची गरज नाही.
हा.
तर मस्त असं डेकोरेशन इथे पण केलेलं होतं, पुढे पण होतं, पण मी दाखवलं आहे का नाही माहीत नाही. पण साईबाबांचं डेकोरेशन मला आवडलं, मस्त केलेलं आहे आणि आशूला पण आवडलं.
मग काय म्हणते आज?
त्याच्यानंतर आम्ही इथं आवरल्यानंतर आम्ही लगेच गेलो, कारण ऑर्डर दिलेली होती. लगेच तिथं स्टार्टरमध्ये सोयाबीन चिल्ली आणि माझ्या मते सोयाबीन चिल्ली आणि हे सांगितलेलं होतं आणखी काहीतरी, तर ते आलेलं होतं.
मम्मी गेली तिला घेऊन.
मला पण नाही आठवत नाही आता काय सांगितलं होतं. मंचुरियन होतं ते, मंचुरियन, हां सोयाबीन चिली आणि मंचुरियन आलं होतं.
तर फायनली जेवण आलं आणि इकडे फोटो झाले आपले काढ.
तर आम्ही लगेच टेबलकडे गेलो आणि लगेच त्यांनी पण सर्व केलं. आणि पप्पाच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता तिथं धूर निघत असेल पाठीमागच्या बाजूला ते एक हे ठेवलेलं आहे, म्हणजे एक टोकरी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते जाळ केलेलं आहे.
मंचुरियन ना चिल्ली का?
तर पप्पा म्हणे मला एवढं भारी वाटलं ना, समोरून पण गरम गरम आणि पाठीला पण गरम गरम, मस्त वाटलं म्हणे जेवण करायला. तर पहिलं आम्ही हे सगळं फिनिश केलं आणि त्याच्यानंतर लगेच जेवणाची ऑर्डर दिलेलीच होती, जेवण पण लगेच आलं. पण म्हटलं आता हे पहिलं फिनिश करू, नंतरच जेवण बोलू. मग अगोदर हे खाल्लं आणि नंतर जेवण बोलवलं. तर थंडी आहे म्हटलं, थंडीमध्ये जरा गरमागरम सूप पण सांगूया. तर मी सूप पण सांगितलं होतं, मस्त असं सूप गरमागरम छान असं आलेलं होतं, ते पण मला आवडलं.
थंडीचं सूप घेतलं पाहिजे.
म्हणलं मस्त आहे, ठीक आहे, चालेल, या दिवसामध्ये थंडीमध्ये सगळं चालेल गरमागरम खायला.
तुझ्यावर तोडलंय.
तर आम्ही सूपवर मस्त असा ताव मारला आणि स्टार्टरवर पण ताव मारला. मस्त अशी चव होती, झणझणीत बनवायला लावलं होतं स्टार्टर पण. त्यांना म्हणणं स्पायसी बनवा, फिक्कं आम्हाला चालणार नाही.
आशू, तू आपण कुठे घेतलं होतं रे जेवण?
तर त्यांनी मस्त असं स्पायसी बनवलं होतं.
तू कुठे घेतलं होतं?
आता याच्यानंतर वेळ होती भाजी आणि रोटी यायची.
भारी.
तर एवढं फिनिश केल्यानंतर तर लगेच भाजी आणि रोटी पण येते.
हम्म.
आणि तिच्यावर पण मी असा म्हणजे ती ती पण अशी मस्त लागते. आणि वीराचं फक्त लक्ष असं होतं की आजी काय खाती, बाबा काय खातोय, कोण काय करते, फक्त त्यांच्याकडे लक्ष देऊन ती बघत होती. तर वीरा, काय आवडलं तुला?
काय आवडलं?
काय बघायला गेलती तू?
काय बघितलं दाखव.
हा, काय?
काय बघितलं? का का बघितलं वीरू? का बघितलं? ते पाणी वाहत होतं ना, ते लय आवडलं आहे ना.
तू काय करते? होय.
काय म्हणले?
काय करू राहिली?
फोटो पाठवले तुम्ही पाठवलेले.
हा का?
आता आम्ही ना स्टार्टर खाल्लेले आणि बसले आणि ना लय भारी वाटतं.
थंडी वाजू राहिली रे आता.
थंडी आहे आणि मस्त सुगंध येतोय आणि मस्त शेक चालू आहे तिकडून.
तिकडून जाळं चालू आहे जरा. पप्पाच्या पाठीमागून शेक चालू आहे.
भारी पाणी
अजून तिकडे सरकत
मस्त शेक चालू आहे. नाही नाही, शेक आहे ना.
त्याच्यात नका ठेवू खाली.
मग लाल लाल झालंय, टोकरी लाल झाली हो पूर्ण.
हा,
पप्पाला लागत असेल शेक ना.
हा ना, पूर्ण लाल झालेलं आहे. थोडं जपून बसा.
आता तिकडं कशाला आपलं पप्पाचं लय भारी काम झालं बाई.
म्हणूनच तुम्हाला म्हणलं तिकडून बसा.
मॅडम, रोटी
हा.
द्या.
हा हा, वीरा.
वीरांचं तिकडे ठेवा ना.
हा, देते.
आणि पनीर लच्छेदार है.
पनीर लच्छेदार.
येस.
अच्छा.
बाकी यहाँ पे रख रहा हूँ सर.
हा हा, चल.
Thank you. आप लोगों का पूरा ऑर्डर है, यहाँ पे रखा है सर.
कांदा देते.
कसं वाटलं मग तुम्हाला माझ्यातर्फे हॉटेलला येऊन <laughs> पार्टी देऊन?
काय? एवढं सांगायची गरज होती का माझ्यातर्फे?
हॉटेलला पार्टी दिली मी तुम्हाला.
हो, पोटभर जेवा, काय लागेल तेवढं आहे ना.
म्हणजे तिने हॉटेलची पार्टी.
मग मी म्हणणारच ना.
अरे कोणी देऊ, फक्त जेवण कसं काय झालं एवढं विचार ना.
बरं ठीक आहे.
बरोबर आहे की नाही हो?
भारी. का कोणती भाजी ही?
तर मित्रांनो आहे ना,
बरं, कसं वाटलं तुम्हाला?
पनीर का घ्यायची दुसरी घ्यायची ना.
आता बाहेर आलो जेवायला आणि पूर्ण पूर्ण ध्यान माझं जेवणाकडे आहे आता.
मेनू कसे वाटले?
नाही हो.
हा, फिकी लय.
फिक्की म्हणजे हे स्वीट आहे भाजी पूर्ण प्रॉपर हे नाही.
तशी बरी आहे घरच्या.
स्पायसी नाही. हा, म्हणजे थोडी स्वीट टाईप आहे.
घरच्या.
ते मला ते मारतात ना क्रीम, त्याच्यामुळे होत तुला. तर चला मित्रांनो, आम्ही आता जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने जेवण झाल्यावर.
पप्पाला आवडते का भाजी?
आवडली ना.
मम्मी, तुला?
जरा किती.
फिक्की आधीच होतं मस्त स्पायसी, पण हे नाही आलं एवढं.
पनीर नव्हतं घ्यायला.
मग काय, फिक्की भाजी आली. नंतर दुसरी ऑर्डर केली. दुसरी घेतली आम्ही चना मसाला. चना मसाला सांगितलं स्पायसी बनव, कारण स्पायसी खायची सवय पहिल्यापासून सगळ्यांना आणि ती गोड भाजी म्हणलं की जमत नाही.
वीरा मस्त खेळून
तर मग घेतली, ही जरा बरी वाटली. मग जरा पोटभर जेवण करून आम्ही गार्डनला आलो. आमच्या अगोदर आजी नात येऊन मस्त खेळत होती गार्डनमध्ये आणि आजीसोबत मस्त.
वीरू.
फोटो काढते ना, काढा पटकन का.
काढला ना.
नाही, हात काढते. हलू नका, थांब.
तिकडे मम्मी काय करते बघ.
वीरू,
ए, आजी काय करते बघ.
ए वीरू,
आजी, आजी, आजी. हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय.
तुम्ही तिला घेऊन राहिले का?
तिला घ्यायचंय आणि तिकडे पळ न्यायचंय. चल.
कुठं?
चल रे बाबू. आजी एकटीच बसली, आजी एकटीच बसली. बघ इकडे बघ. हा हा, बर बर.
पडा नो.
आवडला तुला? आवडलं, आवडलं ना? आपण थांब अहो, आपल्याला भूल करायची.
लाईटला हात लावायचा तिला.
सोड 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 सोड.
या खाली या.
आपण भूल करू. हा.
अय्यो.
परत एकदा इकडे इकडे बघ, खाली खाली खाली. हे ह्याच्यात बसायचं.
पप्पांनी तर सगळंच करून दिलंय बाई.
सटकतंय बाबा. हा हा, काय छान छान जात खेळते बाबा.
मम्मा बसा इकडून.
कशी हसती.
सटकल्यावर छान करतो.
वीरू,
पडली पडली वीरा, वीरा पडली.
वीरू, वीरू, इकडे बघ ना. ए वीरा, वीरा,
आजी का बघ, आजी का, आजी का. ए बाबा म्हणा, बाबा खेळ.
ए वीरा, बाबाला म्हणा झोका खेळते का? झोका खेळते.
तिच्यावर पण बसायचंय.
ठेवून द्यायचं.
हा,
कोण कोणी?
कोण? देवांश?
इकडे बघ ना आशू, याला किती मजा आली.
देवांश आहे भार्गव. हा.
शेफ झाला तो शेफ.
वगैरे करून मी आणि वीरा मस्त आम्ही इकडे आता बागेत आलेलो खेळायला. पिल्लू, चल चल पिल्या, अजून कुठे जायचं तुला? कुठे खेळायचं तुला? कुठे खेळायचे? हे खेळायचं, हे याच्या बसायचं. ए असं याच्यावर आहे. ए गोडा गोडा, इकडे बस. चल तू, तू समोर बस.
बसली का? बसली का? कोणाचं वजन जास्त आहे? हा वीरा, वीरा, मम्मीचं जास्त आहे का आपलं जास्त आहे? कोणाचं भारी बघ. आपण इथे बसू, चल. हो. तू ना, तू पाय राहू दे ना पूर्ण खाली. हा, असं बघ माझं वजन. मम्मी गेली खाली, मम्मी गेली खाली. हा? शिवाय शिवाय वीर आहे माझ्याकडे. हं?
मीरा, मीरा मान द्यायला पाहिजे होतं. तिला मजा आली असती.
हा, तो किती आहे?
काय हा का 63.
मग लय लागन द्यायला, हिच्यात काय नाही होणार. याची त्यातली एका छोटी पोरगी बसवायला लागली.
आता नाही होत
मम्मी, मी जर वर उचलेल तर हलणार नाही.
नाही होत.
तिची वाहन ती वर गेली आता.
नाही होत मला खाली.
मम्मी बाय, मम्मीला खाली घे.
मला वाटलं मावशी मीच करू राहिले होते मग.
हा, मी करीत होतो जरा असं. वीरा कशी
तुला किती मजा वाटू राहिली.
मम्मीला खाली जात नाही ना. अरे मग याच्यावर तर माझं वजन जास्त आहे.
मग काय कमी आहे का?
खेळून झालेलं आहे. काय काय काय
आपल्या एक सेल्फी काढता येईल का तुम्हाला? लय मजा आली.
भारी वाटलं ना? आणि मस्त आहे हॉटेल पण छान आहे.
आपल्या घेतलं ना बाटली घेतली
तर फायनली जेवण झालंय आणि हे काय पप्पाकडे सामान सगळं तिचं घेतलं विराज सामान घेतलं ना. तर फायनल जेवण झालंय ना, आता आम्ही निघालोय घरी. भरपूर वेळ झाला ना, 2 तास गेले असतील, 2 तास गेले आमचे. तर आता मग येताना वरतून आलो होतो आतमधून, मगाशी येताना वरतून आलो होतो, आता खालून चाललोय गार्डन मधून. रान आहे हा, आता नाही, लाईटच लय केलेली आहे ना डेकोरेट आणि मस्त बनवलेलं पण छान आहे.
हम्म.
काय रे वीरा? वीराला आवडलं बाबा आमच्या, कोणाला आवडू नाही तर नाही आवडू.
मीराला खायला
काय घ्यायचंय? काहीच नाही इथं, काहीच नाही इथं. चला, गाडी कुठे आहे आपली? चल वीरा.
सप्या असते तर म्हणले असती पान खायचं, पान खायचं.
हा
सप्या असते तर म्हणले असती पान खायचं, पान. मला मला.
कैसा लगा?
माझी.
अच्छा.
छान. माझा फोनच स्विच ऑफ होऊन गेला.
तर चला, बसले का मग?
वीराला बसू द्या.
तर आमची नेमकं विराच राहिली बसायची. वीरा, वीरा.
पुढे देते का? पुढं.
जाते रोड पुढे जाता
तू.
तर आता आले घरी, हॉटेलमधून फिरून आले घरी, खर्च करून. जास्त कमी खर्च केला. माझेच गेले 2-3 हजार रुपये. आशूला काय? फोन पे बघा मित्रांनो, कोणच्या मोबाईल मधून मारेले.
जाऊ द्या ना मग.
दर चल दर. 10:30 वाजले, 11:40 झाले, आपलं 10:40. दरवाजा मी इकडे चालले, तुम्ही तिकडे चालले, दरवाजा कोण उघडीन तुमचा? चला.